तडका न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सोलापूर मंगळवेढा आणि कोल्हापूर सोलापूर ही रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली होती, कारण सीना नदीला अचानक पाणी पातळी वाढल्यामुळे सकाळी 8 वाजता पूल बंद करण्यात आला होता. परंतु सोलापूरहून कोल्हापूरला जाणारी वाहतूक कमीत कमी 3 ते 4 किलोमीटरच्या वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता, म्हणून दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सोलापूर मंगळवेढा कोल्हापूर सोलापूर रस्त्यावरील वाहतूक प्रशासनानं पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. हे आम्ही तुमच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर जोपर्यंत सीना नदी पाणी पातळी वाढली तर कधीही रस्ता बंद होऊ शकतो, अशा प्रकारची या ठिकाणी आहे. आणि खरं तर ज्या ठिकाणी सीना नदी आहे त्या पुलावरून 1 किलोमीटर अंतरावरती वाहनं थांबवण्यात आली होती आणि सोलापूरहून पड्याल तिरेच्या 1 किलोमीटर अंतरावरतीही वाहन थांबवण्यात आली होती. दर्शक हो, तडका न्यूज मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या भागातील ठळक घडामोडी पाहावयास मिळतील. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून जड वाहतूक आणि वाहतूक या ठिकाणी रस्त्यावरची सुरू करण्यात आलेली आहे.